आज गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. घडत असलेल्या सर्व गोष्टींविषयी मांडलिक हेरोदाने ऐकले आणि तो मोठ्या घोटाळ्यात पडला. कारण योहान मेल्यातून उठला आहे असे कित्येक म्हणत होते, कित्येक एलिया प्रगट झाला आहे असे म्हणत होते आणि कित्येक प्राचीन प्रवक्त्यापैकी कोणीतरी पुन्हा उठला आहे असे म्हणत होते. पण हेरोद म्हणाला, मी योहानाचा शिरच्छेद केला, तर मग ज्याविषयी मी अशा गोष्टी ऐकतो आहे तो कोण? म्हणून त्याला पाहण्याची तो संधी पाहत होता. चिंतन. हेरोदाने योहानाचा शिरच्छेद केल्यानंतर येशूविषयीची कीर्ती त्याच्या कानावर पडते. त्याच्या मनात गोंधळ उडाला, कारण काही लोकांच्या मते योहानाचा आत्मा येशूठायी कार्य करीत आहे. काहींच्या मते येशू हा एलिया किंवा प्राचीन संदेष्ट्यापैकी एक आहे. त्यामुळे हेरोद घाबरून गेला आणि येशूला पाहण्याची संधी शोधू लागला. अधिकाराच्या जागी असूनही हेरोद असुरक्षित होता, कारण त्याच्या जीवनात परमेश्वराला स्थान नव्हते. बाबिलोनच्या हद्दीपारातून परतलेली जनता आपापल्या घरादारांची उभारणी करत करण्यात आणि शेतामळ्यांची निगा राखण्यात गढून गेली, परंतु परमेश्वराचे मंदिर ओसाड पडलेले होते त्याविषयी त्यांना काहीच वाटत नव्हते. त्यामुळे शेतेमळे लावूनही त्यांच्या हाती फारसे काही पडत नव्हते. पुष्कळ पेरणी करूनही त्यांनी फारसे पीक मिळत नव्हते. हग्गय संदेष्ट्याने त्यांना योग्य ते मार्ग दाखविले, त्यामुळे ते पुन्हा एकदा उत्सव साजरा करू लागले. माझ्या जीवनात परमेश्वराला प्रथम स्थान देवा देण्याविषयी मी कोणती भूमिका घेतली आहे?